शुभ सकाळ, माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचे स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मैत्रिणी, आपल्या अंगणात किती छान असं वांग्याचंही झाड आलेलं आहे. त्याला बघा वांगी लागलेली आहे मस्तपैकी. तर मैत्रिणी आता चला, आज आहे गडबड आपल्या शेतात जायची, कारण आपल्याला आज रोटा येणार आहे, शाळू जरा टाकायचा आहे. तर सकाळी झटपट आवरून घेते आणि मग जाऊया आपल्या शेतामध्ये. मैत्रिणी आज खास नाश्त्याचा बेत बनवायचा आहे. इथे आहे आपल्या ह्या शिळ्या भाकरी. तर एक भाकरी शिळी उरलेली आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची कट करून घेतली आणि आता हा कांदा कट करून घ्यायचा आहे. असा मस्तपैकी आपल्याला नाश्त्याचा बेत बनवायचा आहे मलिदा भुगा. तर गावाकडे याला मलिदा भुगा म्हणतात, काही जण चुरमा देखील म्हणतात. तर चला आता ह्या भाकरी मी ना मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक वाटण करून घेणार आहे. मैत्रिणी आज आपला नाश्त्याचा बेत आहे. आपली एक शिळी भाकरी उरली होती, ह्या शिळ्या भाकरीचा मलिदा भुगा बनवायचा आहे. त्यामध्ये आता एक कांदा कट करून घालणार आहे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. तर आता हा ही भाकर आहे का नाही मी आता थोडीशी चुरून घेते आणि मिक्सरमधून फिरून घेणार आहे, मग मस्तपैकी भुगा बनवू. इकडे मैत्रिणी मी कांदा परतायला ठेवलेला आहे आपल्या कढईमध्ये. तर बघा आपला कांदाही छान परतलेला आहे, लाल झालेला आहे. त्यामध्ये जी काही कट केलेली आपली हिरवी मिरची आहे ती टाकून घेते मैत्रिणी मी. ते थोडी परतू देऊ आणि थोडेसे शेंगदाणे टाकायचे. तर या मलिदा भुगामध्ये ना शेंगदाणे एकदम भारी लागतात मैत्रिणी. तर बघा असे एवढे मी शेंगदाणे टाकून घेते आणि छानपैकी आता परतू देणार आहे आपण हे मिश्रण सगळं. कांदा, मिरची, शेंगदाणे छानपैकी असे परतून घ्यायचे. आता आपले छान शेंगदाणे देखील भाजलेले आहेत मैत्रिणी. त्यामध्ये थोडीशी जिरे टाकून घ्यायचे, त्यानंतर थोडीशी हळद पावडर आणि थोडेसे सफेद तीळ. तर चला आता हे एकदम असं मस्त एकत्र करून घेऊ. आणि जी काही भाकर होती मैत्रिणी शिळी, तर ती मी मिक्सरमध्ये फिरून या बघा तिचं वाटण केलेलं आहे छानपैकी. आता आपलं हे वाटण झालेलं आहे भाकरीचं. तर हा आता भुगा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी साधा सोपा झटपट आपला नाश्त्याचा बेत आहे मैत्रिणी हा. यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकणार आहे मैत्रिणी मी, आणि त्यानंतर थोडं पाण्याचा शिपका द्यायचा आहे, कारण पाण्याचा शिपका दिल्यावर एकदम आपला भुगा मऊ आणि सॉफ्ट होतो भारी. तर बघा असा थोडासा थोडा शिपका घेऊन द्या देऊन घेणार आहे. आता असं एकत्र मिक्स करून घेते चांगलं.
मैत्रिणी, इकडे आपला मलिदा भुगा झालेला आहे. त्यावरती आता थोडीशी कोथिंबीर जरा जास्त असली तरी चालणार आहे, कारण कोथिंबीर जास्त घातलं हा भुगा एकदम टेस्टी लागतो आणि चवदार. तर चला कोथिंबीर घातलं मी, परत एकदा थोडंसं घालून घेणार आहे. बघा किती छानपैकी नाश्त्याचा झटपट असं झालेला आहे मलिदा भुगा. तर मैत्रिणी, शिळी भाकर राहिलेली टाकून न देता अगदी ती देखील वाया जाऊ द्यायची नाहीये. तर नाश्त्यासाठी असा मस्तपैकी हा मलिदा भुगा होतो. तर बघा सगळ्यांनी असा भुगा करत जा. कुणा कुणाला हा मलिदा भुग्याची रेसिपी आवडली सांगा सगळ्यांनी मैत्रिणींनो. इकडे आपला मलिदा भुगा झटपट झालेला आहे तयार, बघू शकता मैत्रिणींनो. आणि हे बघा ज्वारी आपल्या टपामध्ये. तर आता ज्वारी टाकायची आपल्याला ह्या चिंदीमध्ये. आणि इकडे हे बघा रोटार चाललेला आहे. बघू आता याच्यामध्ये काय माल करायचा आहे ते बघू. पण चला आता ही ज्वारी मी आपली थोडीशी चिंदी आहे होईन गायांना खायला, म्हणून आता मला ज्वारी फेकून द्यायची. इकडे आपलं मेंढरावाल्यांचे घोडे चरायचं काम चाललंय. झालं आता आपल्या ह्या खालच्या चिंदीमध्ये ज्वारीचं बी फेकून थोडंसं उरलं होतं, एक दोन वंजोळी हे म्हटलं ते तुम्ही कडमेरेला फेकून. आणि हे बघा खालच्या तर लगेच रोटा आलाय, तर लगेच बी आपलं गाडून जातं. रोटा फिरवला म्हणजे सारं पाडायचं, पावसाच्याच पाण्या उगणार आहे आता आपली ज्वारी. इकडे बघा मेंढरावाल्यांचे घोडे, इथं दोन घोडी, तिकडं पुढं दोन चार दिसतंय, भरपूर घोडी आहेत, मोठी मोठी घोडी आहेत चांगली. आणि इकडं वर मेंढरावाल्यांचं तळ बसले. मला तर भीती वाटते घोड्यांची, तरी त्यांचं पाय बांधलेले पुढचं दोन दोन्ही पाय बांधून टाकले म्हणजे त्यांना काही जास्त फिरता येत नाही काही नाही. हे बघा इकडं चार इकडं दोन, किती घोडे आहेत पार. तर मैत्रिणी चालले असंच आपल्या शेतात काम. आता कांद्याची बी टाकावं लागणार आहे, ते वरचं वावर त्याच्यासाठीच रोटा मारून ठेवलाय, पण बघू आता कधी टाकायचं, कारण हत्तीचा पाऊस आल्यावर मैत्रिणी, कारण जादा पाऊस होतो ना जोर जोरदार, तो झोडपलं जातं बी आणि कधी कधी नीट उतरत नाही, मग पातळ होते. तेव्हा मग अशी शंका आहे का आपला हत्तीचा पाऊस जाऊ द्यावा आणि मगच रोप टाकावा. तोपर्यंत जरा थांबून घेतले आम्ही. पण गवत झालंय म्हटलं रोटा मारावा म्हणजे थोडेफार गवत मरून जाते. काय ग बाई कुठं फिरते ग, पाय बांधलाय, फिरायला येत नाही घोड्यांना.
तर मैत्रीण सगळीकडे कामाचं आता उघड पडली ना, तेव्हा सगळ्यांची जोरदार कामं चालू आहे. बघा इकडं वरच्या वारात दिसते आपल्याला, इकडं एक ट्रॅक्टर चालू आहे तिकडं लांबपर्यंत. सगळ्यांच्याच वावर तयार करायच्या घाय आहे. थोडी उघड पडली ना आता म्हणून. आणि इकडं वर मेंढरांची तळ, मेंढरं बसलेली होती, आता रानात गेले चरायला, त्यांच्या झोपड्या आहेत. तर चला आता वरच्या वरात कशा रोटा मारलाय बघू मैत्रिणी. इतके सारे कावळे जमा झाले ना, तर उन्या निघल्या असतील, उन्हे खाण्यासाठी आता कावळं जमा होत्यात. रोटा आला म्हणून मैत्रिणी मी वरच्या वारात चढले. बघा ह्या वरच्या वारामध्ये आहेत बिलाईत. आता मला इथून बांधावरून उतरून आपल्या खालच्या वारात जायचंय. बघा हे बिलाईत कसे पिवळे पिवळे फुलं आले, यांच्यामध्ये इतकं सारं काळं काळं बी भरतं ना. तर माझ्या ज्या काही शेतकरी महिला असतील त्यांना माहितीच आहे आता सगळ्यांना बिलाईत कसं असते, पण ज्या शहरातल्या महिला त्यांना काही बिलाईत माहीत नसणार आहे. तर मैत्रिणी हे खूप काटेरी वनस्पती आहे, जोपर्यंत वल्ली तोपर्यंत तरी काही हिचे काटे भरत नाही, पण एकदा वाळल्या इतके हातापायात काटे भरते ना, अगदी भयानक. बघा ह्या कावळ्यांच्या जोड्या कशा पळत्यात, उन्या निघतात वावरात, काय काय बेडक्या निघताय. तर बघा कशा कावळ्यांची झुंबड पडली आहे आपली, सगळे हिचून खात्यात उडाली. चालला मेंढरांचा कळप, पाणी प्यायला चाललंय नदीवर. आता इकडून एक घोडा उतरायला लागला खाली. घोड्यांना वाटतंय आम्हाला न्यावं पाण्यावर. कुठं चालला बाबा? होय वर. बघा यांचं वराडणं जोर जोरात मेंढरावाल्यांचं, मेंढरांचं.